जालन्यात सुनेकडून सासूची हत्या. जालना भोकरदन नाक्याजवळील प्रियदर्शिनी कॉलनीतील घटना. सासूचा मृतदेह गोणीत भरून विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न. जालना संभाजीनगर नगरातील प्रियदर्शिनी कॉलनीतील सुनेने आपल्या सासूची हत्या करून तिचा मृतदेह गोणीत भरून विल्हेवाट लावण्याची घटना दुपारी उघडकीस आली. या घटनेने शहरात खळबळ माजली आहे. आकाश शिनगारे हे आपल्या आई पत्नीसोबत भाड्याच्या खोलीत राहत होते. मात्र आकाश शिनगारे लातूर या ठिकाणी कामनिमित्त असल्याने घरात आई सविता शिनगारे व पत्नी प्रतीक्षा शिनगारे हे दोघेच राहायचे. आकाश शिनगारेचे 6 महिन्यापूर्वीच लग्न झाले होते. बीड जिल्ह्यातील गेवराई येथील प्रतीक्षासोबत त्यांचे लग्न झाले होते. सकाळी पहाटे सासूचा मृतदेह गोणीत भरून ओढीत असल्याचे घर मालकाच्या लक्षात आले. तेव्हा त्यांनी पोलिसांना कळवण्याच्या आतच सून घरातून पसार झाली व तिला शोधण्यासाठी पोलिसांचे पथके रवाना झाले आहेत, असे अप्पर पोलीस निपाणी यांनी सांगितले आहे.
जालना शहरामध्ये प्रियदर्शनी कॉलनी आहे, तिथे एक दोन लेडीज सोबत राहत होती. एक सासू होती आणि एक त्याची सून होती. ते दोघे राहत होते. मुलगा कामासाठी लातूरला राहत आहे. रात्री किंवा सकाळीची घटना आहे. त्यांनी सूननी सासूचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर करून बॉडी एक ते बोरामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण ते हेवी म्हणून त्यांना उचलता नाही आला आणि हे गोष्टी मकान मालकनी बघितली आणि पोलीसला इन्फॉर्म केलं आणि आता पंचनामा वगैरे झालाय. बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेलेली आहे. आरोपीची तलाशसाठी आपली टीम गेलेली आहे पोलिसांची. आरोपी पण भेटला.